आणि काय केलं तुला?
गावासाठी काय नाही केलं?
तुला काय केलं?
कोण?
तुला
तुम्हाला सांगतोय का?
हा, काय केलं तुला?
अरे साल्या नालायकाच्या.
अरे काय नको देऊ बापू, याला सांगून द्या.
मग तू नेमन आहे, तू तू नेमन आहे साल्या, नेमन आहे साल्या.
का रे पोरा, अरे असं करू नका रे. ए तुम्ही व्यवस्थित बोलणार रे. पाय रे, तो गरीबाचा मुलगा आहे, रडायला लागून गेला तो.
बापू दरवर्षी दरवर्षी असाच करतो म्हणे तो.
ओ तो मायचा फोन फोन लावू का तो मायले?
काय नको ना मामा फोन.
आणि काय केलं तुला?
मी मी काय नाही केलं गावासाठी?
काय केलं?
कॉन्क्रीट रोड आणला मी.
हा बरोबर आहे.
हा, सरकारी दवाखाना टाकून दिला.
मग
हा, बाबाचं मस्जिद बांधून दिलं.
हा
हो, त्यानंतर नळ योजना आणली.
मग हो हा बोल नको, चुपास चुपास.
हा, संडासी बांधल्या, गटारी बांधल्या, तीनकडे तीन मुत्र्या बांधून.
काय मुत्रींचा कौतुक करतोय भोसडीच्या? आणि म्हणे मुत्र्या बांधल्या, सर्व शिरमेट तुला घराले वापरलं, मातीचे भितडे केले, वर शिरमेटचा पलासर लावलं, लोकांना चांगले बसून बसून होता, लोक आगत्या का उभ्याने नेट मारता, त्या पाण्याच्या फोर्सानं वर पलास्तर निघून जातं आणि माणसं मातीचे भितडा असं टाचत आणून देतं. त्याच्यातल्या त्याच्यात या लहान लहान पोरं आरातरात पाहत आणि मुत्रीमध्ये फपकन मारून येतात आणि म्हणे मुत्र्या बांधल्या.
काही कोणा काम केले नाही गावाचे, मी सुखसोय केले आपल्या गावाचे.
हा काय केलं?
रोड होते का?
नाही ना.
रोड मी न बांधले का नको?
काय रस्ता आहे रे बाबा? हा हा पाचोरात आलो आले आले, काय रस्ता आहे? रोडाच्या खाली उतरून जावा, अशी पप्पी घेऊन घेवा, असे एवढे खड्डे रे.
अहो कोतकार मी केले हो आपल्या गावाचे काम.
काय केलं?
अरे आपल्या गावाला पाणी नव्हतं, पाणी पुरवठा मी आणला, पाण्याची टाकी बांधून दिली.
काय नाही रे, तो घराला शिरपेट वापरलं रे.
अरे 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 जिथं मी घुसला तिथे विषय संपतो.
हा
मी हे केलं, मी ते हे केलं, मी कोणी घालायचं नाही. पब्लिकने सांगितलं पाहिजे की याने ते काम केलं.
तुम्ही काय केलं?
अरे माझं मी म्हणलो की मी संपलो.
हा
अरे बाबा, जे नव होतं ते आपण केलं. कारण होतं का गावाला अमरधाम, अमरधाम सर्व मिळून आणि माझ्या सहकार्याने बांधलं गेलं.
नाही ना, अमरधाम मानून दिले भाऊ ना, त्या अमरधाम मध्ये यंदा तुले शटाळ नाही. अरे तुमच्या हा
कोसरा बाजूला. कोण म्हणे रोड बांधले, कोणी अमरधाम बांधले, कोणी मुत्र्या बांधल्या, कोणी संडासे बांधल्या. कोण काम करेल नाही रे? काय कामाचे पुढारी तुम्ही एवढे? सगळ्या गावाचे काम मी करेल, सगळ्या गावाचे
ताई कोण आहे?
बोल नको.
कोण आहे?
मेमरीन ताई, मेमरीन ताई ग्रामपंचायतची सदस्य तुम्हीच करेल अक्का.
हा हा
मीच करेल.
बोल नको, बोल नको, मरी माझा लंगा खाऊन जायला तू.
काय बोल नको. ए ए
अरे तुमच्या चौकामुळे मला मला यंदा भाग घ्यायचा नाही.
हा, शरद अण्णा सोनार यांनी आमच्या हाजरीच्या कार्यक्रमाला एकशे एक रुपये बक्षीस दिला.
हो मी तुमच्यासाठी काय नाही केलं.
आभार. काय केलं तुला सांग?
तुमच्या गावात वॉटर सप्लाय होती का?
नाही.
वॉटर सप्लाय कोणामुळे?
त्यामुळे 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 त्यामुळे
रोड रस्ते कोणामुळे? विठ्ठल मंदिर कोणामुळे? राम मंदिर कोणामुळे? तुमच्या लग्न कोणामुळे? तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. तुम्हाला बायका कोणामुळे? तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्यामुळे. पाच पाच मुलं कोणामुळे?
त्या मायचा आराम खोराचा साल्या पोर तुझ्यामुळे झाले आणि आम्ही काय माझ्या गावी झालो होते
अरे बाबा, तुम्ही पाहिले गरीब, मी पाहिलो श्रीमंत. तुमच्या लग्नाला पैसा कोणी दिला?
आतून गेला त्यामुळे.
मग तुमचे लग्न कोणामुळे? तुम्हाला बायका कोणामुळे?
त्यामुळे.
बाकीचं आमच्यामुळे. मग नंबर लागू द्या रे.
नको. मी काय म्हणतो, वर्षातून एक दारका होईना पांढरीला दीपक द्रोणी गावाचं विघ्न आपल्या गावाची मोठी यात्रा आहे प्रसिद्ध.
हा, विघ्न टळो.